राम राम मंडळी, कलम तीनशे दोन vlog या आपल्या मराठी चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. दिस जातील दिस येतील, भोग सरन सुख मिळेल. जुनं गाणं. अनेक अशा मातांना सप्रेम सप्रेम नमस्कार पाया पाया पडून त्यांनी आपल्या चांगल्या वाईट बेवड्या खाताड प्याताड मारहाण करणाऱ्या नवऱ्याचा प्रपंच ठासून केला. वटसावित्री पौर्णिमा आहे, वटसावित्री पौर्णिमेच्या ह्या मातांना फक्त हा माझं पाया पडून आशीर्वाद देत तुम्हाला सांगतो. हा, कारण त्या सावित्रीचे आहेत आणि सत्यवान खाताड प्याताडा असला तरी त्या त्याची सेवा करतात, त्या आहे ह्याच्यात लेकराबाळांना टाकीत नाही काय आणि वाईट विचार करत नाहीत. हा, शेकडो महिला संपर्कात येत माझ्या, त्यांचे न अवलाद म्हणजे अवलाद म्हणण्यापेक्षा नवरा आहे ना प्युअर बी खर्चोटे तरी बिचाऱ्या हालत नाहीत. हा, मानसिक संतुलन डळू देत नाहीत कुठल्याही प्रकारे. हा, आकडा टाकीत नाही आणि जीव पण देत नाहीत. हा, अशा मातांना हा बाग समर्पित आहे. ही राजा सोनम केस स्टडी केली, मीडियाचा फोकस वाढला म्हणून केस मोठी होत नाही, लक्षात घ्या. ह्या सोनवण्याच्या केसमुळं तीन दोन लहान मुलं एक हत्याकांड मी सा सांगितलं झालेलं ते जाकळलं गेलं. हा, गरिबाला वाली नाही, मोठ्याचं ते तवाच असं लय लोकाला आवडतं, काम आवडतं, मला अजून शोध लागलेला नाही, शोध लागल्यावर तुम्हाला सांगन, पण मोठ्याचं लय आवडतं. आज बी कथा मोठ्याचीच आहे. हा, एसीमध्ये फिरणाऱ्या गार सफरचंद खाणाऱ्या लोकांची काय नेमका विषय आणि ह्या ही कथा पूर्ण स्टडी केल्यानंतर बाकीचे चॅनलवाले <coughs> बाकीचे चॅनलवाले थोडं लबाड जबाड वाकडं. केस काल चार वाजेपर्यंत क्रॅक जाईल नव्हती, काल चार वाजता केस क्रॅक जाईल. क्रॅक म्हणजे संपूर्ण माहिती हाती येणे, हा म्हणून सांगितले नाही. आणि तुम्ही हिंदी जर काही ऐकत असाल तर शम्स ताहिर खान टॉप क्वालिटीचा माणूस आहे, त्याचे ऐका तुम्ही, ते खऱ्यानं चालणार माणूस आहे. हा विषय असा आहे, इंदोर मध्य प्रदेश, ह्या इंदोर म्हणजे आता आपल्या शेतकऱ्यांच्या बोरच्या मोटर बिटर सगळ्या कंपनी तिकडेच आहेत इंदोरला, त्या तिकडून येत, इंदोरहून मॅन्युफॅक्चरून येते येतात आणि मग ते इकडं तीस टक्के चार पाच हजार रुपये नफा घेऊन असं आहे. पण इंदोर मोठे शहर आहे. ह्या इंदोरमध्ये ही जी सोनम आहे ही काय प्रकार आहे हा बघू. सोनम मुळात पाची बोटं तुपात जन्माला घेऊन आलेली पोरगी, बाप कारखानदार, गाड्या गोड्या गाद्या बंगलं एसी सगळं राजावानी भाव त्याचं.
आणि ती त्याची जी कंपनी होती प्लायवूडची, प्लायवूड अत्यंत गरजेचं आहे. प्रत्येकाचं स्वप्न असतं आपल्या घरात फर्निचर असावं, आपल्या घरात कपाट असावं, बेड असावं, लाकडाच्या वस्तू. त्यासाठी लागणारं फर्निचर कंपनी म्हणजे म जीवनावश्यक वस्तू समजून चला. त्याचं त्याची कंपनी मोठी कंपनी, टर्नओव्हर काही कोटीत. पोरगी शिकलेली सवारलेली, काय दिसायला काय एवढी भारी नाही. हा, तुम्ही त्या थंबनेलमध्ये नवरा बघा, दहा पटीनं चांगला आहे तिच्यापेक्षा. हा, पासरा तोंडाची ही सुजल्या डोळ्याची रात्री होडका घेतल्यासारखी असली ती पोरगी. ती त्या कंपनीत जायची, बसायची, काय रुबाब चोदवायची त्या लोकांच्या, कामगारांच्या, खुर्चीत बसायची, काय आलं गेलं मदत बापाला वाटलं बरं, बापाची पापा की परी अजूनपर्यंत डांगऱ्या जाग्यावर नाही, माझ्या पोरीचा काय दोष नाही, असं नसतं. सत्य ती सत्य, किती कटू असलं तरी हा सत्याला लय किंमत आहे. ती एक जण तर काला असलं ते अंधभक्त असन, त्याला लय त्रास झाला बी जे पीचं नाव घेतल्यावर. त्याला म्हणलं हे बघ जस्टिस लोया केस सांगू का, मग हा गप एक नाही दोन नाही, असं आहे ही जगात. म्हणजे खोटं बोल पण रिटून बोल अशी लोक आहेत मार्केटमध्ये. पण मला सगळ्याला तोंड द्यावं लागतं आणि तेवढा सक्षम मी आहे. हा, आणि टाईम हा सण तवर सवर टायमाला नऊ नंबरी नांगर, बाईला नांगरा सकट, ते बी मोठाल्या शिंगाची बैल सगळे आहे माझ्याकडे. पण आपण म्हणतो जाऊन द्या मरू द्या, हां जाऊन द्या मरू द्या. विषय असा आहे, ही सोनम तिथं रबाब करून त्या ह्याच्यामध्ये बसवायची. तिथं एक त्यांनी मॅनेजर ठेवला होता काम काम करून घ्यायला. त्या मॅनेजरचं नाव आहे राज कुशवाहा. तिसरा फोटो त्याच्या त्या उरलेले ठोकेकर. याचं याचं कारण बी तसंच आहे. चौदा पंधरा वर्षी पोरगी नाथी दुथी झाली, आमच्या भाषेत सांगायचं म्हणजे तिला तिला मासिक पाळी चालू झाली, तिला वयात आली चौदाव्या वर्षी. आता वय आहे तिचं सव्वीस, सॉरी चोवीस. तिने डोक्यात विचार केला, एवढं मोठ्याचं मो- सगळंच मोठं, लग्न बी लेटच, कशाला दहा पंधरा वर्ष विचार करायचा, कुठं काय आधी कुठं कुठं नाही केलं आपल्याला माहीत, पण केलंच असते. ही अवलाद ही सोनम एक ते दीड वर्षापासून हा जो मॅनेजर आहे तो तिच्यापेक्षा चार वर्षांनी लहान आहे, एकवीस वर्षाचा आहे, तीन वर्षांनी लहान, एकवीसचा त्यो चोवीसची ही चालू द्या. सणा आठ पीस भेटला, असा रंगारंग कार्यक्रम झाला घामाघूम होस्तवर हे चाललं होतं बरं का, ह्याच्यात काय बदल नाही. पण काय होतं, गरिबाचं वीस काटून असं बघितलं जातं समाजाकडून, समाज बी दोषी याला, असं आपण लय पंचामृतातून बाहेर काढलेली अजिबात नाही. हा, ह्याला ही मोठ्याचं आहे म्हणून सगळं दाखवून जातं. यांची लफडी दाखवून जातात, यांनी काय गोठाळ, यांनी कामाला ठेवलेल्या नोकराच्या पुरीचं चौदा पंधरा वर्षाचे ॲबॉर्शन केलं जातं, हे सुद्धा दाखवलं जातं. यायच्या सुमो त्या काळातला विषय थोडा जुना, सुमो बिमोमध्ये पोरगी घालायची, पाच पन्नास हजार रुपये वीस हजार तीस हजार दिले की गप, एक नाही दोन नाही, फार फार तर लग्नाचं जेवण देऊन टाकायचं. ही वस्तुस्थिती आहे महाराष्ट्राची. असू द्या. ह्यांचा रंगारंग कार्यक्रम चालू झाल्यानंतर हिची जी मेंटॅलिटी ही अशी होती की आयुष्यभर हाच ठोक्या पाहिजे भाऊ आपल्याला, ह्या ठोकेकरचं रूपांतर आपल्या पती परमेश्वर ह्या शब्दात झालं पाहिजे. त्यासाठी प्रोसेस आहे काय लग्नाची. आता ही पाचशे रुपये रोजाने ह्या कुशवाह राजकुशवाह काम करतोय, तर एवढं मोठं करोडपती साकेटला साकेट जोडू शकत नाही. सहा इंची पाईपलाईन त्याच्या दोन इंची घाला जमन का? नाही जमत. तसंही अजूनही सगळं चालू आहे. आणि त्याच्यात त्या सोनमचा बाप म्हणजे लय मोठ्यात उठणारा बसणारा, लय असं रुतबा त्याचा मोठा, त्या गाड्या हायफाय आणि सगळीकडं नाव बिव, त्याच्या ह्याच्या प्रेशरखाली माणूस दबावाखाली असतो बरं का. हा बदनामी पोटी लोक आत्महत्यासुद्धा करतात. असा माणूस. त्यांच्यात एक प्रथा आहे, रामनवमीच्या दिवशी त्या समाजामध्ये प्रथा आहे अशी की चिठ्ठ्या टाकायच्या, सगळ्यांनी चिठ्ठ्या टाकायच्या, चिठ्ठ्या काढायच्या, जे नवरदेव चिठ्ठीत गावन तिथं बोलणी करायची. आता काय आहे ती बरं, ह्याच्या चिठ्ठी निघाली राजा सूर्यवंशीची. एकदम स्टँडर्ड माणसं, खानदानी माणसं, चांगली माणसं, सगळ्यात महत्त्वाची विचाराने चांगली माणसं, एक नंबर नवरदेव. आय आईला दुखावणार नाही, बापाला दुखावणार नाही, समाजाला दुखावणार नाही, आणि कर्तृत्व चांगलं, शिकलेला, नोकरी बिकरी सगळं, सत्तर ऐंशी हजार पगार. ही फॅमिली त्यांना म्हणलं बाबा चांगलं आहे, मुलगी चांगली, सगळं चांगलं आहे. नियती संकेत देते, मी तुम्हाला सांगतो, हा संकेत लय वेळा आला पण चुकला हा राजा घ्यायला. तिचे जे त्यांचे जे फोटो झाल्यात, आता दहा दिवस झाले हे प्रकरण मीडियाने उचलून धरलं होतं. त्यांचे जे फोटो झाल्यात साखरपुड्यातले, साखरपुडा झाला आहे फेब्रुवारीमध्ये, लग्न जमलं, त्याला काय जमलं, मोठ्याचं सगळं मोठं असतं, लग्न जमलं, त्या लग्नामध्ये जे फोटो आहे ना त्या फोटोमध्ये व्हिज्युअल तुम्ही बघा नीट, ते नुसता फोटो बघितला तरी मी सांगितलं असतं हे लग्न मोडायला पाहिजे होतं. ती पोरगी जी ही सोनम आहे ना, तिथं त्या अशा लाजणे प्रकार ती अशी बसली जस काय हिचा आईबाप मेल्यात, त्याला मग त्या सुतकी तोंडाने सुताक पडल्यासारखी. का याचा अर्थ असा होतो की आतून कुठंतरी आकडा टाकलेला आहे, हिच्या मनाविरुद्ध लग्न होत आहे, पण भाऊ घरचा घरची परिस्थिती आपण कोण याच्यामुळे ती जबरदस्तीने तयार झालेली सरळ सरळ दिसते. पण लोक सुधारायचं नाव घेत नाही आणि माझा चॅनल तिकडे बघायचं काय विषय येत नाही. आपलं महाराष्ट्रापुरतंच चालू आहे कार्यक्रम.
तशा तोंडाची पोरगी. ह्याने आपलं सगळं विषय मार्गी लागला. लग्न झालं, अकरा मेला लग्न झालं, होऊन द्या. साखरपुडा फेब्रुवारीमध्ये, अकरा मेला लग्न. त्याच वेळेस हा प्लॅन शिजला गेला. प्लॅन फार लवकर शिजला गेलेला आहे, हा लग्नाच्या आधी शिजला गेलेला आहे. आणि प्लॅनमध्ये मास्टर माइंड ही स्वतःची सोनम ही पोरगीचे. त्याचा बाप अजूनही ना त स्वीकारायला तयार नाही की माझ्या पोरीने कार्यक्रम राबवला आहे म्हणून. हां हां त्याला वाटतो मेघालय पोलीसला हे देतोय, दूषण दूषणं देतोय किंवा त्यांना वाईट म्हणतोय, त्यांनीच काहीतरी कांगडं गोंगडं केलं. कायचं कांगडं गोंगडं? ही क्लिअर अँड शीट केस आहे ही, काय नाही कांगडं गोंगडं. ह्याच्यामध्ये हा जो ठोकेकरी राज कुशवाह, ह्या राज कुशवाहाचं तिथं ठरलं की याला उडवायचं आणि आपण दोघं एकत्र यायचं किंवा तू विधवा होईल मग आपला रंगारंग कार्यक्रम परत चालू. काय त्यांचं डोक्यात असेल तसं. आता त्या लग्नापेक्षा शक्यतो लिव्हिंगला जास्त लोकं पसंत देतात. आणि लग्न दोन हजार एक पंचवीस चाले पन्नासपर्यंत लग्न हा विषय संपून जाईल असं मला वाटायला लागले. किती बी लग्न, किती बी बायका, आणि मध्यस्थी करणारा कोणा मध्यस्थाची गरज नाही, काय नाही काय नाही, मोबाईल मध्यस्थी राहणार आणि ह्यांचं चालणार. मी आज याला सोडते, तुलाही चांगला आहे, तुझं टायमिंग चांगलं आहे, तू याला सोडते, तुला लय कला येत्यात, ह्या चौसष्ट कलाला माहीत असणाराची लेख माझी चंगळे बा भविष्याच्या काळात. असं होणार आहे, होणार आहे, कुणी थांबू शकत नाही ही गोष्ट. कलियुग अंतिम चरणात प्रवेश करते असं मला वाटतंय आणि हे होणार. मानसिकताच बिघडली आणि पैसा स्वार्थासाठी मुर्द पाडणार, हे सगळं होणार. संपवायचा कसा संपवायचा? तर सगळ्यात आधी नीती जे क्लिक देते ते त्याच्या आईला दिलं. त्याच्या राजा सूर्यवंशी नवरदेव, त्याच्या आईने त्याला सांगितलं की मला असं आतून वाटतंय तू काय फिरायला हनीमूनला लांब जाऊ नको. बघा आई शेवटी. आईला मला असं का? ते मला आईची इच्छा आहे लांब काय नको, आपण जवळपास इथं जाऊ कुठंतरी. <coughs> इंदोरमध्ये आग्रा वगैरे जवळ आहे, राजस्थान जवळ आहे, छान बघण्यासारखं एरिया आहे, कुठे जाऊ? नाही नाही म्हणली आपल्याला जायचं मेघालयामध्ये. ही केंद्रशासित प्रदेश आहेत किंवा ही जी राज्य आहेत ना, इथं हिंदी येत नाही कुणाला, इंग्रजी चालते फक्त, ध्यानात ठेवा, हिंदी बिंदी काही येत नाही तिथं. आणि ज्याला येते, आता बँगलोरमधलं एक उदाहरण सांगतो तुम्हाला, बँगलोरमध्ये हिंदीत बोलणाऱ्याला ती लोक असे हुसकून देतात आपल्यासारख्यांना. तर तितकी त्या ते I T सेक्टरचा एरिया आहे ना, आपल्या I T बरीच पोरं तिथे आहेत महाराष्ट्रातले आपल्या, ती लोकं व्हॅल्युएशन देत नाहीत आपल्याला. तर त्यांच्यात माझा त्यांच्यात ते तिथं बोला, तर आमच्या भाषेत बोला, तर कशी त्यांची कोंगड कोंगड भा भाषा लगेच येते का माणसाला, असं असतं. तिकडं तिकीट काढलं, विमानाचं तिकीट, पण रिटर्न तिकीट नाही काढलं, जायचंच काढलं फक्त.
तिने तिकीट काढून त्यांना ती तिघजण, आता तिघजण कोण आहेत हे राज कुशवाहाचे मित्र, रोटी पंटर आहेत. रोटी पंटरचा समावेश यात फार गरजेचा आहे, यांच्याशिवाय काय होत नाही. आणि अशी शेकडो लोक आहेत अजूनही की मोठ्याच्या पुढं पुढं करणारी, की बाबा तू फक्त काहीतरी फेक, फक्त कष्ट नको, ही सुद्धा संपवली पाहिजे एन्काउंटरमध्ये. तुम्हाला सांगतो, रोटी पंटर मोकारी मागं बाजून वडापाववारी दिवसभर एखाद्या मोटरसायकल फिरवायला जातात, चल ना इकडं, चल ना तालुक्यात ठिकाणी, चल ना इकडं, लगेच तयार असतो रोटी पंटर. चालू काम सोडून वावरात जाऊन दहा काँग्रेस उपट, तिथं फायदा आहे तुझा, कायला वडापावाने मरतो तू, असंही लोकांचं. तीन रोटी पंटर आहेत, त्यांनी घेतली सुपारी. याचे मित्र आहेत राज कुशवाहा, ठोकेकर यांना याचे मित्र आहेत विशाल चव्हाण, आकाश आणि आनंद. प्लॅनिंगनुसार जो ठोकेकर आहे राज कुशवाहा हा कंपनीमध्येच राहणार, कारण संशय येऊ नये म्हणून. हां, बाई बोले ठोकेकर हाली, ते तिथंच ठेवला. तिघांना रेल्वेने जा, बसने जा, पाठवलं मेघालयामध्ये. हॉटेलचं नाव बिव दिलं, बुकिंग बिकिंग करतात, मोबाईलवर सगळं होतं. ह्याला घेऊन मागून गेली. ते तिथं पोचल्यानंतर तेवीस मे ह्या दिवशी सकाळच्या पारी ही त्याला घेऊन गेली तिथं. त्या ठिकाणी चेरापुंजी हे असं ठिकाण आहे, <clears throat> तिथं अख्ख्या भारतात सगळ्यात जास्त पाऊस पडतो, निसर्गरम्य ठिकाण, डोंगर दर्या असं. ट्रेकिंगची आवड राजा सूर्यवंशीला पहिल्यापासून होती, मला एका टेकडी आपण ट्रॅकिंग करू, आणि त्याचं नाव आहे खासी हिल्स. ह्या ट्रेकिंग केलं. हा ज्या हॉटेलला जेवले, हे ज्या हॉटेलला फिरले, रस्त्याने मेन सिटीमध्ये फिरले, त्या सी सी टी व्हीमध्ये सात ठिकाणी त्याच्या पाठीमाग हे तिघंजण गुठ मारताना लांब कुठंतरी हे ट्रेस झालेत. ध्यानात ठेवा, म्हणजे लय हुशार, लय प्लॅनिंग केलं म्हणजे सुटल अशातला भाग नाही. अजूनही सांगतो, पी एम म्हणजे परफेक्ट मर्डर हा प्रकार लय वेगळा असतो, ती कोणालाही माहिती, ते फक्त पोलिसांना माहीत असतं काय विषय. पोलीससुद्धा फसतात काय काय, पोलिसांसुद्धा आरोपी जे आहेत ना, ज्यांनी मर्डर केले आहेत ते आत आहेत, ते सुद्धा पी एम करू शकले नाहीत, परफेक्ट मर्डर करू शकले नाहीत. हा प्रकारच वेगळा असतो, ते कोणाला केससुद्धा सापडत नाही असं असतं. हे गुठ मारताना दिसल्यात, दिसून द्या. त्या पा खासी हिल्सपाशी ट्रेकिंग चढला उतारला त्यांचं ते झालं. आता ती मला एक कळलं नाही, हनीमूनला गेल्यात इकडं चढायचं सोडून तिकडं काय जण डोंगर चढत बसलं, ती काय कळलं नाही, पण कळ जाऊन दे, त्यांचा वैयक्तिक विषय तो. बाईच्या डोक्यात फिट ह्या सोनमबाईच्या, याला खापवायचा आज मागं राहिली. हनीमून कपल आहे, ध्यानात ठेवा. दोन हजार नंतर जन्मलेल्या अवलादी बऱ्याचशा अशाच आहेत, तुम्हाला खरं सांगतो, यांच्यापासून सावध. आता काही जण नुसते देव पाण्यात बुडवून बसल्यात बुवा, का होईन लग्न, का होईन लग्न, का होईल, कोण काय पाहुणं आलं का, कोणाची गाडी दिसते का, कोणता पाहुणा निरोप आला का, फोनवर कंटिन्यू अडीचशेचा बॅलन्स टाकून गडी थाटच आहे.
लग्न होईन नाही होईन ठीक आहे, पण कमीत कमी वधू संशोधन करताना फक्त नवरा मारणारी बायको काय आणू नका भाऊ. हा, आज आज टायटलच आहे, आज वडाला दोरा नाही बांधला तरी चालन, पण नवरा काय आपला मारू नका. हा, लय लय घटना घडायला लागल्या. ह्या बाईनी ती थोडी मागं राहिली आणि त्या तिघांनी ओळख काढली, हिंदीत बोलायला लागली. हा हिंदीत आम्ही आली फिरायला असं तसं. लांब गेल्यावर कुठंतरी आता गावात आपल्याला जे माणूस बोलत नाही कधी काय गपचिप निघून जातो, ते शंभर किलोमीटर लांब दिसला की माणूस जवळ हा कामात जातो. याचं कारण आहे ती मानसिकता अशी असती, बाहेर गेल्यानंतर गावातला माणसाला बाहेर असुरक्षित वाटतं, भीती वाटते थोडी. पण गावातला माणूस दिसला ना रोजचा चेहरा, भले तो दहा वर्ष त्या संग नका बोलू द्या, जवळ जाणार काय बरं आहे का कुठे इकडं असं तसं, एक समाधान वाटतं, असा विषय असतो. गेला ते तिघांनी ओळख दिली, त्याला थोडं बरं वाटलं. चला, त्यांनी तिथं एक गाईड्स घेतला होता, त्याचं नाव अल्बर्ट. हाला फक्त इंग्रजी बोलता यायचं, ही दोघं उच्च शिक्षित, इंग्रजी यांना कळायचं माहिती सांगायला. त्या अल्बर्टला त्याचे पैसे दिले, म्हणले तू जा, तुमचं गाईड बाद झाला आता, तू जा इथं. त्यांनी मग ही तिघं आणि हा तीन आरोपी आणि राजा सूर्यवंशीचं बोलणं बिलणं ऐकलं, पण त्याला काहीच कळलं नाही. का त्याला हिंदीच येत नव्हती तर काय करणार, इंग्रजी यायची त्याला, आणि तिथली लोकल भाषा वेगळी ती यायची. शेजारी बा तिथं बांगलादेशची बॉर्डर पण जवळ आहे. तो गेला निघून, तो निघून गेला अल्बर्ट गाईड, तो निघून गेला. बाहेर राहिली मागं कुकरी कशी असती तसं त्या ठिकाणी लोक लोकांचं झाडं तोडण्याचं एक हत्यार असतं तिथं. आपल्याकडे कुऱ्हाड वापरतात शक्यतो महाराष्ट्रात, काही ठिकाणी कोयता वापरतात झाडं तोडायला, पण त्या ठिकाणी कुकरी म्हणजे सरळ बागन पुढं असं वाकडं असं डेंजर हत्यार ती. त्या आंध्राच्या ब तमिळनाडूच्या फिल्ममध्ये ते लुंगेवालीत का त्यांच्यात ती दिसतं बघा बऱ्याच वेळा ती. तर तशा प्रकारचं हत्यार, लोकल हत्यार ते त्यांनी विकत घेतलेलं तिथूनच. का तर संशयाची सोय इथलच्या लोकल लोकांनी काहीतरी केलं बा, लोकल गँगने काहीतरी केलं अशी जावं म्हणून. पाठीमागून वार त्याच्या डोक्यात. बघा हे सगळ्यात वाईट आहे की आपल्याला अचानक कोण मारतंय का मारतंय हे कळून सुद्धा नाही येणं. तीन वार केले, डोक्याचा चेंदामेंदा केला, बॉडी धरली आणि दिली दरीत फेकून खोल तिघांनी. ह्या ही जी भंगरीबाई आहे त्या भंगऱ्याबाईनी त्याचा खून त्या डोळ्यांनी पाहिला. कायसाठी? गोल्यासाठी. तिला नेमकं करायचं काय होतं, तिला नेमकं पाहिजे काय होतं? गोल्या. हां, कशासाठी काय करतोय, मग कसं जग आहे बघा आता. ही घटस्फोट द्यायचा नांदायच नाही. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लग्नाला तयार नाही व्हायचं ना. तुझ्या बापाच्या बोकांडी बस आयच्या, बाप तर असा होता हिला खलास करून टाकली लग्नाच्या आधी. जर मॅनेजरबरोबर लग्न करायचं म्हणल्या तिथे दडपान, तिथं बियायचं बापाला. इथं कायद्याची भीती नाही, कशाची भीती नाही, लय बेकार. पुढचा जन्म कुत्रीचा, योनी अशी सुजणार, त्यात किडं पडणार, त्यात माशी चावणार, आपले काळे जिभे हीच हीच होणार. ही सुद्धा सुखाने मारणार नाही तुम्हाला. मेल्यानंतर पुढा जन्म कुत्रीचा येईल. बावीस कुत्री एकच एकच बाई बावीस गडी, कुत्र्यांचं सांगतोय तुम्हाला मी. हा कुत्रीचा रूप जाणार, ही भयंकर त्रास होऊन किडं पडून मारणार. आज त्याला वार करून मार, त्याला कळलं सुद्धा नाही हो की आपण मेलो कशामुळं, का मारलंय ते. शेतीगांना पटकुनी ह्याला सुपारी किती होती, एक मोबाईल दिलता कम्युनिकेशनसाठी, नवीन नंबर, आणि पन्नास हजार रुपये दिले ते फक्त. <clears throat> घरी फोन करून सांगितलं होतं नवऱ्याला निघताना, येताना चेन सहा साडेपाच तोळ्याची, म्हणजे पाच लाख रुपये तेच झाले, पाच तोळ्याची चेन एक अंगठी घालून ये म्हणून. मग पर्या नियतीने संकेत परत दिलता ह्याला आईला त्याच्या की सोनं का सोनं काय लागते फिरायला, सोनं नेऊ नको, सोनं नेऊ अरे जाऊ नको, तिकीट बुकिंगमुळे जावं लागलं, विमानात तिकीट महाग असतं, जाऊ द्या. म्हणजे संकेत टाळल्यावर काय होतं. शे आले रेल्वेने तिघंजण आरोपी, हा विशाल चव्हाण, आकाश आणि आनंद हे तिथं आले. काम फत्ते बिहार मार्गे उत्तर प्रदेशमध्ये आले. एक उत्तर प्रदेशचा आहे, दोन एम पीचे आहेत, म्हणजे मध्य प्रदेशचे आहेत, इंदोर. दहा बारा दिवस बाया तिकडंच. बघा ती कुठं राहिली काय राहिली, त्या आरोपीला आसरा देण्याप्रकरणी सुद्धा बरेच अजून अटक होणार आहेत. केस अजूनही पूर्णपणे क्रॅक नाही झालेली, होईल. त्याच्यानंतर दहा बारा दिवस तिकडं, दहा बारा दिवस हे मीडियाने प्रकरण उचलून धरल्यामुळं इतका त्या मेघालय सरकार बदनाम झालं. तिथले लोकल गँग, ते मेघालयमध्ये वेगवेगळ्या गँग आहेत तुम्हाला सांगतो, गुन्हेगारी सगळीकडेच आहे. बांगलादेशचे काही गँग असे आहेत की त्यांचा देश सोडून आपल्या इथं ते मेघालय बेघालयमध्ये येऊन किडनॅपिंग करतात, वसुली घेतात, माणूस सोडून देतात, नाही दिली मारून टाकतात. मी म्हणतो फिरायला महाराष्ट्रातच काय कमी नाही, गोव्यात जाण्यापेक्षा आपले स समुद्रकिनारे एक नंबर आहेत. फक्त सोयी सुविधांचा अभाव आहे का माहिती आहे का, भिकार चोट राजकारण्यांच्यामुळं. पहिले जुने आत्ताचे सगळे गोव्यापेक्षा टॉपला होते आपले समुद्रकिनारे, वाटलं झालं फार. दुसरी गोष्ट, राजस्थान फिरा जवळची, दिल्ली मथुरा वृंदावन हे बी चांगले, आम्ही गेलतो बघायला. <clears throat> पार मेघालय मग काय गाडी बिडीने चार संघ अजिबात जाण्याचा प्रयत्न करू नका. बिहार गाडीने जाऊ नका, दिवसा सेफ नाही तर रातचं काय घेऊन बसला. बरेच असे इलाके आहेत की फार खतरनाक कार्यक्रम आहे. दोन टाईम खायलाच माग काहीच झाडाचा पाल खाऊन जगत आहेत, त्यांना जर वाटणं आले शंभर रुपयासाठी चाकू मारत्यान, असले लोक आहेत, प्रचंड गरिबी. आता तुम्हाला सांगतो ह्या घटनेमध्ये दहा बारा दिवसांनी ही दहा दिवस बारा दिवस बाहेर राहिली, तिथून रेल्वे पकडली उत्तर प्रदेशमध्ये एक ठिकाणी, त्या ठिकाणी ती आली.
आणि उतारली आणि तिथे हॉटेलमध्ये गेली रातच्या दोन वाजता, गाजीपूरमध्ये उतारली आठ आठ जूनला परवा दिवशी गाजीपूरमध्ये उतारली. आणि तिथल्या एक जायका चाय म्हणून चहाचं दुकान आहे मोठं फेमस, यादव म्हणून मान मालक आहे त्याचा. तिथं ती अशी सुतकाच्या चेहऱ्याने असे म्हणले मग आम्हाला किडनॅप केलं, माझ्या नवऱ्याचा पत्ता नाही ना, आम्ही इकडं आलो आणि दुनिया झाली नाही, ही सगळं बकवास चालू केलं त्यांनी. बतावणी करायला सुरुवात केली. <clears throat> बरं, तिने फोन केला मला, एक फोन करायचे, मग तिने कॉन्टॅक्ट घरी केलं, बापाला केलं, सासूला केलं, मी इथं आहे. ध्यानात ठेवा, त्या ही जी भिकारचोट बाई आहे सोनम, हिचा भाऊ आणि राजा सूर्यवंशी मग तिचा दीर, हे दोन दोघंही तरुण, ते दाजी आपली बहीण ही आठ ते नऊ दिवस अक्षरशः खाण्यापिण्यात त्यांना दुरुस्तीपणे शोधत होते सगळीकडे मेघालयामध्ये, मोठं हॉटेल हे ते, म्हणजे एक प्रेम असतं बहिणीविषयी झालं किंवा आपल्या भावाविषयी झालं, काय फरक नाही. ह्या गोष्टी तुम्हाला लय महत्त्वाची गोष्ट सांगायची. आता आपण म्हणतो ज्योतिषशास्त्र अंधश्रद्धा, ज्योतिषशास्त्र हा प्रकार खरोखरच असतो, फक्त ज्योतिष सांगणारा खरा पाहिजे बुवा, ती पैशासाठी आणि ठेवदक्षीसाठी तसला ज्योतिषी नाही पाहिजे. हे शास्त्रसुद्धा आहे. एका सुप्रसिद्ध ज्योतिषी, त्याचं नाव आहे एन पांडे, इंदोरमध्ये, त्याच्याकडं ह्या मुलाची आई गेली, मुलगा बेपत्ता आहे दहा बारा दिवस, काय झालं बघा, ही फार विशेष आहे. त्यांनी त्याचं काय ठोकताळा असेल ते सांगून दोनच वाक्य सांगितले. एक, घातपाताची शक्यता आहे, त्याच्या पाठीमागं स्त्री आहे, ते बायको इथे नाही म्हणला पण स्त्री आहे, ज्योतिषशास्त्र सांगतं. दोन नंबरला त्यांनी एक वाक्य सांगितलं की तिचं जे घर आहे सोनमचं, तिचा फोटो उलटा करा, ती घरी येईल. यांनी फोटो उलटा केला, मग ही नऊ दिवसांनी घरी आली का नाही? याला म्हणतात प्युअर अँड रिअल ज्योतिषशास्त्र, असा विषय असतो. पण त्यातली दोन टक्के चांगली, आठ नऊ टक्के नुसतीच लबाड दाबाड सांगून काही सांगायचं आणि दे पैसे, ही लय आहेत. ह्यांचा मा माझा विरोध आहे यांचा, पण दोन टक्के आहेत चांगली, माणूस फक्त तिथपर्यंत पोचला पाहिजे. अशा प्रकारची योग्य जर माणसं भेटली तुमच्यापर्यंत नक्की सांगून शेअर करेन. काही विषय असेल घरखरी अडचणी असेल घरातल्या, तुम्ही ते करू शकता. आणि अशी लोकं ज्यांना खरं कळतं ना त्यांना पैशाचा हाव नसतो लय. हा, मी म्हणतो अकरा रुपये माणूस काय मोकळा ठेवत जात नाही, अकरा मांडू एक्कावन्न मांडू, आता गाडीचं डिझेल पेट्रोलला माणूस हजार दोन हजार घालावतो, मग अकरा आणि एक्कावन्न मांड्या काय आलचं, पण काही जण पाच हजार दे दहा हजार दे असला कार्यक्रम करायचा नाही. पैशावाले नको होतं आपल्याला. हा, पैसे स्वार्थ आला ना तिथं खोटेपणाला लबाडी आली. आपल्याला कमी पैशात किंवा असे माणसं भेटले तुम्हाला नक्की सांगन. हा एक मुद्दा झाला. दुसरी दुसरा मुद्दा, राजा सूर्यवंशीचा जो भाऊ आहे राजा सूर्यवंशीला मारून खाली फेकल्यानंतर त्याचा आत्मा त्याच्या स्वप्नात गेला. हे सुद्धा रियालिटी ही लोकं सांगत नाहीत, काही त्याच्यामध्ये गैर नाही. त्या भावाला असं स्वप्न पडलं, त्याचा भाऊ बोलतोय माझा विश्वासघातारे खून झालाय, हे वाक्य ते बोलला. किती बाया नाही की काही सापडत नव्हतं त्यावेळेस. मग हे सुटले, ह्यांनी शे ते विशेष त्यांच्या घराला माहिती शेअर पण केला, पण थोडं अंधश्रद्धेला खतपाणी घातल्यासारखं होतं म्हणून त्यांनी मीडियासमोर सांगितलं नाही, पण शोधत बसला काय विषय नेमका काय. अशा प्रकारची ही घटना. जग बदललं. तुम्हाला शेवट एक गोष्ट सांगतो, जग बदललं ह्या फोनमुळं. जुनं मित्र तुमच्या बायकोचं पोरीचं हे ते हे संपर्कात आले. पूर्वीच्या काळी नव्वद शतक होतं, दशक होतं, ते इतकं छान होतं की एखादी बाई एखादी लग्न झाले की गेली, संपला विषय. आता ते संपर्कात यायला लागले, संपर्क वाढला आणि संवाद वाढला, सहज संवाद यायला लागला. बाई संडासमध्ये गेली ना, ते हागू नाही तर नाही हागू, पण ते जुन्या प्रियकराला फोन करायला लागले. दोन तीन मिनटात बोलणं होतं, पाच मिनटात मॅसेज जायला लागले, डिलीट व्हायला लागले सगळं. ह्या फोनच्यामुळं सगळं वाट लागायला लागली आणि त्याच्यामुळे हे अश्लील फिल्म बघायची बघले, ते ते तापू शकतो ना, गडी असू नाही ते बाय असून अश्लील फिल्म मांडल्या, संप्रेरक स्त्रवत्यात, ते उत्ते उत्तेजित होते शरीर. याला काय पायबंद असणार आहे का? क कसोटी. आणि सगळ्यात महत्त्वाचं पुरुषाचं सगळ्यात वाईट परिस्थिती आहे आता. त्याच्या पाठीबाकूरला कायदा नाही, काय नाही, काय नाही, काय नाही. हां, तो गेला तर झाटमारीनं, आला तर झाटमारी, ह्या परिस्थितीत आज जगतोय तो. मोठा असो गरीब असो. पूर्वीच्या काळी आता हगवण्याची केस हुंडाबळी होते ना, मान्य, ते इतकी स्त्री सशक्तीकरण इतकं मजबूत केलं की पुरुषा बाजूला हातात काहीच ठेवलं नाही. बघा आता आता परिस्थिती अशी आहे की पुरुषच सासा सासुराच राहिलाच नाही, सासाला सासुरा दोन टायमाची पंचायत आहे बऱ्याच जणीची. बाई नांदभाव काही करा काय करते, इतका अधिकार दिलं. एक कायदा ज्येष्ठ कुणी पण कायदेतज्ञ आहेत त्यांच्याकडून एक कायदा पुरुष कमीत कमी पुरुषाचं चुकतंय का बाबा काही घरगुती पर प्रकरणात फॅमिलीमध्ये चुकत असन, एक चौकशी समिती तरी का असा तरी कायदा असा पूर्ण चौकशी करून घ्या बाबा ॲक्शन पुरुषावर. काही कारण नसताना विनाकारण दहा दहा वर्ष तर घटस्फोटाला लागत आहेत, तवर निमार्द याचं निघून जाते सगळं, ताकदसुद्धा कमी होऊन जाते, रेंज निघून जाते, पाच काढायच्या दोनच काढ राहत्यात, काय सांगायचे. त्याच्यामुळं लग्न करा नका करू तुमचा वैयक्तिक विषय येतो, पण कमीत कमी बायको अशी शोधून काढा. आज वड सावित्री पौर्णिमा आहे, तुम्हाला सांगतो, फार मोठं म महत्त्व आहे याचं. पण हा फक्त इतिहास झाला. लोक महापुरुषांनी नाही सुधारले, मोठ्या संतांनी नाही सुधारले, माझ्याने काय सुधारायचा काय फरकच पडत नाही, पण ऐकतात कमीत कमी बाबा तेवढी समाधानी बाबा आहे. आणि शंभरातलं एक सुधारलं तरी आपलं चांगलंच आहे ना, त्यात वाईट काय. इतका वाईट परिस्थिती जगात चालली या.
बऱ्याच जणांची आठवी नववीतच लफडी येतात आता. तिथं लग्न होणारे पाच पाच सहा वर्षाचे बारावीनंतर, ग्रामीण भागातलं सांगतो तुम्हाला, सिटीतलं मला माहिती नाही. आठवी नववीत लय अवघड आहे आता. म्हणजे कसं आहे, तुम्ही आता बेगर लग्नाचे, तुमचं समजा यंदा लग्न होणार आहे दिवाळीत, तुमची जी बायको जिथं आहे आता कोण असेल तिथं, ती बिगर मोबाईलची असेल का मोबाईलची असेल तुम्ही सांगा. काही मोबाईल मला तुला फ्रेंड असते का नसते, मैत्रिणी का व्हायना, लय अवघड आहे जगाचं आता. हे कसं व्हायचं काय व्हायचं बाबा, वरच्याला काळजी. हा अवघड आहे. रामकृष्ण हरी माऊली.